बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV. आज आपण चर्चा करूया देगलूर विधानसभा मतदारसंघातील ऐतिहासिक विजयाची. भाजपचे जितेश अंतापूरकर यांनी पहिल्यांदाच या मतदारसंघात भाजपचे कमळ फुलवले आहे. हा विजय कसा शक्य झाला, यामागची कारणे आणि प्रतिक्रिया जाणून घेऊया. इतिहास रचत देगलूर विधानसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार जितेश अंतापूरकर विजयी झाले आहेत. भाजपच्या लाडकी बहीण योजनांनी महिला मतदारांमध्ये विश्वास निर्माण केला. 2019मध्ये काँग्रेसचे रावसाहेब अंतापूरकर विजयी झाले होते. मात्र त्यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांच्या मुलाने जितेश अंतापूरकर यांनी काँग्रेसकडून विजय मिळवला होता. यंदाच्या निवडणुकीत भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा आपली ताकद दाखवून दिली. आमदार जितेश अंतापूरकर यांनी म्हटले, हा विजय माझ्या मतदारांचा आहे. त्यांच्या पाठिंब्यामुळेच आज भाजपचे कमळ फुलले आहे. मी देगलूरच्या विकासासाठी अविरत मेहनत करणार आहे. हा विजय भाजपसाठी केवळ निवडणूक जिंकण्याचा नाही, तर देगलूरच्या राजकारणात नवा अध्याय लिहिण्याचा आहे. पुढील अपडेट्ससाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपले मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.
नमस्कार, मी साग पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, एक चुरशीची लढत देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये झालेली आहे आणि त्या चुरशीची लढतमध्ये आपण पाहू शकता, महायुतीचे, भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित या ठिकाणी जितेश भाऊ अंतापूरकर या ठिकाणी मोठा विजय मिळालेला आहे. खूप मोठ्या लीडने या ठिकाणी आलेले आहेत. आज ते आज आमच्यासोबत आहेत. साहेब, आजचं जे आपला विजय झाले त्याच्याबद्दल आपण काय म्हणतो?
हा विजय देगलूर बिलोलीच्या जनतेचा विजय आहे. यासाठी सर्व देगलूर बिलोलीच्या मायबाप जनतेचं मी या ठिकाणी आभार मानतो. आमचे लोकप्रिय यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या कर्तृत्वामुळे आज देशात सर्व जनता ही भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला अगदी सकारात्मकपणे पाहते आहे. आज राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे मुख्य उपमुख्यमंत्री, यांचं कार्य पाहता खूप उल्लेखनीय आहे. तसेच आमचे या राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, तसेच आमचे अजितरावजी गोपीचंद साहेब, राज्यसभेचे खासदार, या सर्वांच्या नेतृत्वाखाली ह्या भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने कामं होत आहेत. कामं झाली. या सर्वांच्यावरती सर्वांचं काम पाहून निश्चितपणे जनतेनं मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी ही भारतीय जनता पार्टी महायुतीला निवडून
पोटनिवडणुकीचा जे कार्यकाळ होता ते तुमचं फार अडचणीत गेलेला आहे. आता केंद्रात आणि राज्यात तुमची सत्ता आहे, तर आपण देगलूर बिलोली मतदारसंघाचा विकास करण्याचं कशा पद्धतीने धोरण राबवणार?
निश्चितपणे बघा, मला हा मतदारसंघ अतिशय जवळून माहीत आहे. त्यामुळे माझ्या मतदारसंघाचे जे जे प्रश्न आहेत, मूळतः रस्त्याचे असतील, ज्या ज्या ठिकाणी पाण्याचे असतील, काही ठिकाणी विजेचे असतील, काही ठिकाणी शेती संदर्भात, सगळ्या प्रश्नांची मला जवळून ज्ञात आहे. त्यामुळे निश्चितपणे येत्या काळात ते प्रश्न माझ्या हातून सोडवले जातील.
आपण आता जे 2024ची जी निवडणूक झाली विधानसभेची, ज्याच्यामध्ये आपण या ठिकाणी एवढ्या बहुमताने विजयी होऊन आलात, तर हा श्रेय आपण कोणाला देणार आहोत?
हा श्रेय मी म्हटल्याप्रमाणे मायबाप जनतेला देतो. मी सर्व भारतीय जनता पार्टी महायुतीचे पदाधिकारी, सर्व संघ परिवार, सर्व ज्या संघटना आहेत ज्या माझ्याकरिता निश्चितपणे माझ्यासोबत ह्या निवडणुकीत कार्यरत होत्या, त्या सर्व संघटनेला या सर्व गोष्टीचं श्रेय जातं. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, अजितरावजी घोरपडे साहेब, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व पदाधिकारी या सर्वांना याचं श्रेय जातं.
आता आपल्यासोबत जे पक्षप्रवेश केलेत कार्यकर्ते आणि जे जुने कार्यकर्ते, त्यापैकी आपण कोणाला श्रेय देणार आहोत का दोन्ही कार्यकर्ते समान या ठिकाणी?
समान आहे निश्चितपणे. दोघांनी प्रामाणिकपणे काम केलेलं समान आहे.
आणि आपल्या संपर्कामध्ये आता आपण निवडून आल्यापासून काही काँग्रेसचे सुद्धा कार्यकर्ते आहेत का आपल्या सोबत येण्यासाठी आता इच्छुक?
माझ्यापर्यंत तर आतापर्यंत 2 दिवस झाले निवडणूक फक्त होऊन. मी स्वतः शपथविधी करता मुंबई या ठिकाणी गेलेलो होतो. शपथविधी काही कारणाने पुढे गेलेला आहे. पण अद्यापही माझा असा कोणाशी संपर्क झाला नाही. मी नुकताच कालच मुंबईवरून आलो आणि आज सकाळपासून माझी सर्व जनतेशी माझी गाठभेट या ठिकाणी माझी होते, तर मला असं कुठे आढळलं नाही.
आणि आमच्या निदर्शनास असं आलं की आपल्या निवासस्थानी काही काँग्रेसचे पदाधिकारी येतात, आपल्यासोबत भेटीगाठी करत आहेत.
अद्याप तर नाही असं कोणी आलेलं.
तर आपण शेवटचा प्रश्न की आपण काय म्हणणार आहोत की जनतेला या ठिकाणी एवढा मोठा आपल्याला दणदणीत विजय मिळालेला आहे?
मी जनतेचे ऋण व्यक्त करतो. जनतेने जो विश्वास दाखवला त्यासाठी मी पात्र ठरण्यासाठी मला लागेल ते कष्ट मला जे जे करावे लागतील ते मी सर्वतोपरी करण्यासाठी मी या ठिकाणी निश्चितपणे तयार आहे. माझ्या फक्त असाच विश्वास, जसा आपण मतदान रूपी आशीर्वाद देऊन जो आपण दिला, तसाच विश्वास माझा हा पूर्ण या कार्यकाळात ठेवावा अशी माझी या ठिकाणी जनतेला विनंती आहे. आणि त्यासाठी लागेल तो विकास, लागेल त्या अडीअडचणी या ठिकाणी जनतेला मायबाप समजून त्या ठिकाणी मी उभारण्यास तयार आहे.
भाऊ अंतापूरकर जे आमदार साहेब आहेत, त्यांनी अशी या ठिकाणी गवाही दिली की देगलूर बिलोली मतदारसंघाचा भरभरून विकास करतील आणि ज्या पद्धतीने त्यांना सर्वांनी मोठ्या मताधिक्याने विजयी करून दिले ते विश्वास त्यांनी हे करणार आहे, तसं या ठिकाणी सांगण्यात. कॅमेरामॅन सोबत मी Isaac Patel, NCN News TV, Deglur.